सरपंच सहाय्यक छाया माधव तांबडे, साष्ट पिंपळगाव, तालुका अंबड. आपल्या यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे गोदावरीला महापूर आलेला होता. गोदावरीला आलेल्या महापुरामध्ये जी काही वित्तहानी आणि जीवितहानी झाली, त्यासाठी माननीय तहसील आणि तहसीलदार साहेब यांच्या सर्व अधिकाऱ्यांनी आणि सर्वांनी आम्हाला खूप चांगली मदत केलेली आहे. प्रथमतः मी बाकीच्या सर्व गोष्टी सांगण्याच्या अगोदर मी या माझ्या गावाच्या वतीने मी माननीय तहसीलदार साहेब आणि त्यांच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचे प्रथमतः धन्यवाद आणि आभार मानतो की आमच्या गावामध्ये ज्या वेळेला महापूर आला त्यावेळेला अशी परिस्थिती बिकट झाली होती की पूर्ण प्रशासन माझ्या गावामध्ये उभं होतं. झालं असं की एका ठिकाणी 65 लोक पावसाच्या पाण्यामुळे आणि पुराच्या पाण्यामुळे अडकलेले होते. माननीय तहसीलदार साहेब आणि SDM साहेब त्या ठिकाणी हजर होते. ते लोक काढण्यासाठी स्वतः तहसीलदार साहेब गुडघाभर चिखलामध्ये माझ्याबरोबर त्या ठिकाणी त्या लोकांपर्यंत आले आणि आम्ही त्यांना माननीय माझी ज्या ठिकाणी ताकद पोहोचत नव्हती त्या ठिकाणी त्यांनी त्यांची पॉवर हे करून त्या लोकांना यशस्वीरित्या बाहेर काढलं. त्याच्यासाठी सुद्धा मी गावाच्या वतीने माननीय या प्रशासनाचे आणि तहसीलदार साहेबाचे मी आभार व्यक्त करतो. आणि त्यानंतर गावामध्ये जे काही 125 लाभार्थी आहेत की ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं होतं, त्या सर्व लाभार्थ्यांना आज त्यांच्या खात्यामध्ये जे 10,000 रुपयाचं जे तातडीचं अनुदान आहे ते अनुदानसुद्धा माननीय तहसीलदार साहेबांच्या या सर्व प्रशासनाने त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये टाकलेलं आहे. तसंच जे लाभार्थ्यांच्या काही जीवितहानीमध्ये जे काही एक दोन जणांचे जे बैल दगावले होते त्यांनासुद्धा जवळपास 38,000चं अनुदान त्या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये पडलेलं आहे. तसंच अतिवृष्टीमुळे जे पिकाचे नुकसान झाले होते आणि त्यांचे पंचनामे माननीय तलाठी साहेब, कृषी सेवक, कृषीचे कृषी सेवक आणि साहेबांचे आमचे ग्रामपंचायतचे ग्रामसेवक या त्रिस्तरीय समितीने पंचनामे करून व्यवस्थितरित्या माझ्या गावाला चांगल्यारीत्या जे 3 हेक्टरपर्यंतचं जे अनुदान आहे तर ते सुद्धा खात्यामध्ये त्यांच्या वर्ग झालेलं आहे. आणि वर्ग झालेलं जे आहे तर मला प्रथमतः असं सांगावं वाटतंय तहसीलदार साहेब की मागील 17 वर्षापासून मी अनुभवतोय की माझ्या गावाला साऱ्यात शेवटी ते अनुदान मिळायचं. पहिलं वर्ष आहे की ह्या त्रिस्तरीय समितीच्या माध्यमातून आपण जे पंचनामे केले आणि एवढ्या तातडीने आम्हाला ते पंचनाम्याचे.